महापालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर प्रभाग क्रमांक 23मध्ये शिवसेना आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या प्रचार कार्यालयाचे उद्घाटन राज्याचे शालेय शिक्षण मंत्री दादा भुसे यांच्या हस्ते करण्यात आले. अशोका मार्गावर जलसा लॉन्ससमोर आदर्श बिल्डिंगमध्ये हे प्रचार कार्यालय आहे. प्रभाग क्रमांक 23मध्ये शिवसेना आणि राष्ट्रवादी पक्षातर्फे दोन शिवसेनेचे आणि दोन राष्ट्रवादीचे उमेदवारांचे पॅनल तयार करण्यात आले. यात राष्ट्रवादीचे ॲडव्होकेट अन्सार सय्यद, शारदा चव्हाण आणि शिवसेनेचे योगेश म्हस्के, अश्विनी आमले हे उमेदवार आहेत. उद्घाटन प्रसंगी दोन्ही पक्षांचे पदाधिकारी, कार्यकर्ते आणि स्थानिक नागरिक मोठ्या संख्येनं उपस्थित होते. उमेदवारांना भरघोस पाठिंबा देण्याचे आवाहन नामदार दादा भुसे यांनी केलंय.
आज निवडणूक प्रचार कार्यालयाच्या उद्घाटनासाठी महाराष्ट्राचे शालेय शिक्षण मंत्री दादाजी भुसेजी यांनी आज कार्यालयाचं उद्घाटन केलेलं आहे. यामध्ये त्यांनी दोन्ही पक्षांचे चारही उमेदवार घडी आणि धनुष्यबाण यांना निवडून देण्याकरता आवाहन करून एक व्यवस्थितरित्या प्रचाराची सुरुवात केलेली आहे आणि सर्व जनतेचा या प्रभागामध्ये त्या दोन्ही पक्षांना भरघोस मताने निवडून देण्याचा निर्धार केलेला दिसतोय आणि त्याप्रमाणे सगळे मतदार हे हजारोच्या संख्येने इथे हजर होते याची हीच नांदी दिसते. आणि म्हणून आपला राष्ट्रवादी आणि शिवसेना पक्ष हे जे 100% हे चारही उमेदवार निवडून येतील असा माझा ठाम विश्वास आहे. आणि मी जनतेला आवाहन करतो की चारही उमेदवारांना आपण भरघोस मताने निवडून द्यावे ही विनंती.
प्रचार कार्यालयाचे उद्घाटन आपल्या या पक्षाचे लाडके असे मंत्री माननीय श्री दादाजी भुसे साहेब, शालेय शिक्षण मंत्री यांच्या हस्ते या ठिकाणी हा प्रचार कार्यालयाचा उद्घाटन समारंभ संपन्न झाला. जास्त वेळ न घेता मी सर्व उपस्थितांचे या ठिकाणी खूप खूप आभार मानतो की आपण वेळात वेळ काढून या ठिकाणी आपली उपस्थिती दिली. मी सर्वांना या ठिकाणी फक्त एकच जाहीर आवाहन करतो की येत्या 15 तारखेला फक्त तुम्ही दोन घड्याळ आणि दोन धनुष्य, एकच लक्ष घड्याळ धनुष्य, एकच लक्ष, अरे एकच लक्ष, एकच लक्ष. अतिशय असं थाटामाटात उद्घाटन झालं आहे. मी या चारही उमेदवारांच्या वतीने आपल्याला विनंती करतो की येत्या 15 तारखेला या चौघांना भरघोस मतांनी या ठिकाणी विजय मिळवून द्यावा.
नाशिकमध्ये शिवसेना पक्ष आणि राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी यांच्या प्रचार कार्यालयाचं उद्घाटन काल रविशंकर मार्गला यमंतप्पा गोडसे यांच्या हस्ते करण्यात आलं. प्रथमच नाशिक जिल्ह्या शहरामध्ये महानगरपालिकेचं पहिलं उद्घाटन काल यमंतप्पांच्या हस्ते करण्यात आलं आणि आज दादाजी भुसे साहेबांची वेळ घेऊन आज भुसे साहेबांच्या हस्ते करण्यात आलं. खऱ्या अर्थाने कार्यालयाचं उद्घाटन घाईमध्ये झालं. 10:30चा टायमिंग असतो आचारसंहितेचा. अजून पुढे काही 2-3 कार्यक्रमाचे उद्घाटन करायचे होते, त्याच्यामुळं साहेबांनी आपले प्रीत कापले आणि लगेच ते नाशिक रोडला गेले. त्याबद्दल मी साहेबांचे मनपूर्वक आभार मानतो, धन्यवाद करतो. आमच्या पॅनलचे 2 घड्याळ आणि 2 धनुष्य असा आमचा पॅनल आहे. आणि गेल्या ज्या दिवशी पॅनल तयार झाला त्या दिवशीपासून एकही मिनटं असं आम्हाला बसायला थांबायला वेळ नाही. म्हणजे प्रभागातली अशी एक गल्ली नाही की तिथं सत्कार झाला नाही आमचा. प्रत्येक एरियामध्ये जाऊन सत्कार, लोकांचा जो रोख बघून असं वाटतंय का बा आमच्या निवडणुकीच्या आधीच आमची ती विजय यात्रा चालू आहे. खरं त्या खऱ्या अर्थाने चारीचे चारी लोक, चारीचे चारी उमेदवार बहुमत मताने टक्क्यांनी निवडून येतील अशी मी आपल्याला ग्वाही देतो.
प्रभागातील प्रलंबित विकास कामे, पायाभूत सुविधा, शिक्षण, पाणीपुरवठा आणि स्वच्छतेस प्राधान्य देत नागरिकांच्या प्रश्नांचे निराकरण केले जाईल असा विश्वास त्यांनी व्यक्त केला आहे. कार्यक्रमात शिवसेना आणि राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या नेत्यांनी एकत्रितपणे प्रचाराची दिशा स्पष्ट करत संघटन मजबूत करण्याचा निर्धार केलाय. प्रचार कार्यालयाच्या माध्यमातून मतदारांशी थेट संवाद साधत समस्या जाणून घेऊन तात्काळ उपाययोजना राबविण्यात येणार असल्याचेही यावेळी सांगण्यात आलंय. प्रतिनिधी गुड्डू शेख, Disha News, नाशिक.